आज आपण एका दिव्य अलौकिक सत्पुरुषाची ओळख करून घेणार आहोत आणि ते आहेत शेगावचे संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज. वऱ्हाडातील शेगाव हे गाव प्रसिद्ध झाले ते श्री संत गजानन महाराजांच्या पावन वास्तव्यामुळे. हे गाव बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील एक प्रमुख शहर होते. महाराजांचा जन्म कुठे झाला, बालपण कुठे गेले हे अजूनही गूढच आहे. त्या गावात राहणारे बंकटलाल यांना त्यांचे सर्वप्रथम दिव्य दर्शन झाले. माघ महिन्याच्या वद्य सप्तमीच्या दिवशी ते शेगावात प्रकटले. बावीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नकण वेचून खाताना ते बंकटलाल अगरवालच्या प्रथम दृष्टीस पडले. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्याने ते भारावून जाऊन महाराजांच्या मागे मागे जाऊ लागले. महाराज अन्न भक्षण करून पाणी पिण्यासाठी उठले. गाई गुरं ज्या ओहळात पाणी पितात ते पाणी ते ओंजळीने पिऊ लागले. बंकटलाल त्यांच्या मागेच होता. ओहोळातील माती कचरा मिश्रित पाणी त्यांच्या हातात जातात स्फटिकासारखे स्वच्छ होत होते. ते दृश्य पाहून तो अचंबित झाला. तो महाराजांना घेऊन आपल्या घरी आला. काही काळ ते त्यांच्या घरी वास्तव्यास राहिले. हळूहळू त्यांच्या दिव्यत्वाची कीर्ती सर्वदूर पसरली. जनकल्याणासाठी जन्म घेतल्यामुळे एकाच ठिकाणी स्थिर न राहता सर्वत्र संचार करणे ह्या संतांच्या प्रवृत्तीला अनुसरून ते सर्वांची दुःख दूर करत भ्रमण करत राहिले. ते अत्यंत साधे होते. डोळे तेजस्वी, बोलणे सोपे आणि थेट होते. ब्रह्माचे पूर्ण ज्ञान झाले होते. ते जीवनमुक्त, बंधनमुक्त संत होते. त्यामुळे बहुतांश वेळा ते दिगंबर अवस्थेतच असत. कोणी शाल पांघरली तर मनात असेल तोवरच ती अंगावर घेत, नंतर फेकून देत. पादत्राणं कधीच वापरले नाहीत. ते अजानबाहू होते. अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असत. अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम करत. मनाला वाटेल तितके दिवस राहून निघून जात. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, आंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, चहा असे पदार्थ फार आवडायचे. ते अतिशय आवडीने खात. कधी कधी अमर्याद खात तर कधी तीन चार दिवस उपाशीच राहत. ताटात भक्ताने दिलेले पक्वान्न असो वा ठेचा भाकरी, प्रसन्न मनाने ते सेवन करत असत. गणगण गणात बोते ह्या त्यांच्या आवडत्या मंत्राचे ते अखंड जप करीत. म्हणून ते गिणगिणे महाराज या नावानेही ओळखले जात. जीव आणि शिव एकच आहेत. तू बाहेर परमेश्वराला शोधण्याऐवजी स्वतःच्या अंतःकरणात त्याला शोध, तो तुझ्यातच आहे, असा त्या मंत्राचा अर्थ होतो. त्यांचे आयुष्य अनेक दिव्य चमत्कारांनी भरलेले आहे. त्यांच्या फक्त स्पर्शानेच अनेक जण आजारमुक्त झाले. सोनाराने विस्तव नाकारल्यावर विस्तवाशिवाय चिलम पेटवली.
शेतकऱ्याच्या कोरड्या विहिरीला पाण्याने तुडुंब भरले. आपल्या हाताने उसातून रस पिळून योग साधनेचे महत्त्व पटवून दिले. कुष्ठरोग्याला रोगमुक्त केले. जळत्या पलंगावरही ते सुरक्षित राहिले. गजानन महाराज हे ब्रह्मज्ञानी होते, भक्तवत्सल होते, पण दांभिकपणा, खोटेपणा यांचा मात्र तिरस्कार करत. त्यांची सत्ता फक्त माणसांवर नव्हती, तर प्राणीही त्यांच्या अधीन होते. गाय, घोडा यांचा वाणपणाही त्यांनी शांत करून चराचरात ब्रह्म आहे हे दाखवून दिले. त्यांचं अवतार कार्य समाप्त होण्याचा काळ जवळ आला होता. त्यांनी समाधी घेण्याचे ठरवले. निर्वाणीची भाषा बोलून दाखवली. महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथे त्यांनी समाधी घेतली. हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराजांचे जीवनचरित्र वर्णन करणारा ग्रंथ श्री दासगणू महाराजांनी लिहिला. ह्या ग्रंथाचे नाव श्री गजानन विजय असे आहे. या ग्रंथाच्या नुसत्या पारायणाने देखील दुःखितांचे दुःख दूर होते असा त्याचा महिमा आहे. आजही अनेक भक्तांना शेगावी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. गजानन महाराज संस्थान हे विदर्भातील सर्वात मोठे, प्रामाणिक, शिस्तबद्ध, आध्यात्मिक, वैद्यकीय आणि सामाजिक कार्यासाठी सुप्रसिद्ध आहे. इथे सेवा करणारे भक्त गुरुसेवा म्हणून नम्रपणे स्वयंसेवक म्हणून काम करतात. लोकसेवा हीच ईश्वर सेवा ह्या तत्वप्रणालीनुसार इथलं कामकाज चालतं. गण गण गणात बोते.